सामनाच्या अग्रलेखातून कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंवर निशाणा साधण्यात आलाय रत्नांच्या माणिक अशा शब्दांमधून टीका करण्यात आलेली आहे मंत्रिमंडळात एक एक रत्न भरलीय असा हल्लाबोल देखील सामना मधून करण्यात आलाय महाराष्ट्राची शोभा झाली नाही असा एक दिवस जात नाहीये असं देखील अग्रलेखामध्ये नमूद करण्यात आलंय सामनाच्या अग्रलेखामध्ये नेमकं काय नमूद केलेलं आहे बांधावर शेतकरी गळफास लावून घेतोय आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधीमंडळात मोबाईलवर रमीचा आनंद लुटत आहेत एवढं करूनही काही पाप केले नाही असा उद्दाम खुलासा ते महाराष्ट्राला दिग्गज कृषी मंत्र्यांचा त्या परंपरेच्या कोंदणात आताचे माणिक कुठेच बसत नाहीत फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात एक एक रत्न भरलेली आहेत या रत्नांच्या खाणीत आता भर विधिमंडळात मोबाईलवर रमी खेळणारे एक माणिक निपजले आहेत